रामेश्वर बोराडे नावाच्या वकिलांवर प्राणघातक हल्ला 3 लोकांनी केलेला आहे. आढाव वकील दाम्पत्य होतं, यांची निर्घृण हत्या त्या ठिकाणी करण्यात आली. वकिलांच्या संरक्षणाचा कायदा हा आपल्या राज्यामध्ये लागू झाला पाहिजे. बिहार असेल, झारखंड असेल, अनेक राज्यांनी हा लागू केलेला आहे. सभापती महोदय, नाशिकमध्ये रामेश्वर बोराडे नावाच्या वकिलांवर 2 जुलै 2025 रोजी प्राणघातक हल्ला 3 लोकांनी केलेला आहे. मागच्याच वर्षी आपण पाहिलं असेल की अहिल्यानगर जिल्ह्यामधील राहुरी तालुक्यामधील आढाव हे जे दाम्पत्य, वकील दाम्पत्य होतं, यांची निर्घृण हत्या त्या ठिकाणी करण्यात आली आणि त्याच्यानंतर जो ऐरणीवरचा एक मुद्दा सातत्याने वकील बांधवांकडून मांडण्यात येतोय तो म्हणजे वकिलांच्या संरक्षणाचा कायदा हा आपल्या राज्यामध्ये लागू झाला पाहिजे. बिहार असेल, झारखंड असेल, अनेक राज्यांनी हा लागू केलेला आहे. माझी आपल्या माध्यमातून, सभागृहाच्या माध्यमातून गृहमंत्री आणि विधी व न्यायमंत्री यांना विनंती आहे की वकिलांच्या संरक्षणाचा कायद्याच्या दृष्टीने तातडीने पावले उचलावीत आणि त्याचबरोबर हा जो काल हल्ला झालेला आहे याची सखोल चौकशी या ठिकाणी करावी ही विनंती.
Point of information.